माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी आपण सांगोला बाजारामध्ये आहे. गायींची खरेदी विक्री सर्व प्रकारची माहिती आपण आपल्या या माध्यमातून आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जे शेतकरी बांधव चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण ही गाय कव्हर करतोय. किती वेळा खाली होणार?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला कसे? दाताला जुळली आहे का? बरं. बघा, तिसऱ्यांदा खाली होणार आहे. किती दिवस अवकाश येईल अजून?
एक 10 दिवसात.
अजून ह्या गायला 10 दिवस अवकाश आहे. काय म्हणता किंमत याची?
65,000.
65. फायनल किती होतील?
काय बघू.
व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतात मालक.
कमी जास्त होणार.
गाव कोणतं आहे तुमचं?
जुनोनी.
जुलोनी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष श्रीराम.
संतोष श्रीराम. Mobile number?
9764.
9764.
11 99.
11.
99.
99.
24.
24. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपण आता ही टॉप HF पाडी कव्हर करणार आहोत.
चार दात.
कास सुद्धा चांगली सोडलेली आहे. व मालकाकडून याची माहिती घेऊया. सडाला सुद्धा चांगली आहे. तिला किती दिवस अवकाश आहे अजून?
अजून 10 दिवस आहे.
10 दिवस आहे काय? बर. दाताला कसे?
चौशे.
दाताला चौशे. बर. किंमत काय सांगता येईल?
तिचे 1.30 सांगतो, 1.10ला मागते.
1,30,000 रुपये मालक किंमत सांगतायत आणि 1,10,000ला हिची मागणी झालेली आहे. फायनल कितीपर्यंत सुटेल?
1.20ला सोडायची.
1.20. बर. त्याच्या खाली काय नाही?
नाही, द्यायचीच नाही द्यायची.
बर. बघा, टॉपमध्ये आहे पाडी. ज्यांना कोणाला पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा मोबाईल नंबर द्या.
9860.
9860.
67.
67.
17.
17.
76.
76. अजून किती गाय आणलीत?
अजून हे चार आहे.
चार आहेत त्या काय? बघा, अशा चांगल्या प्रकारच्या गायी जर पाहिजे असतील, टॉप HF क्वालिटीच्या पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
चार दात आहे.
हिला किती दिवस अवकाश आहे?
तिला 10-12 दिवस आहे.
10-12 दिवस अवकाश आहे हिला. ही किती वेळा खाली होणार आहे?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे का? दाताला चार दात.
चार दात.
आणि ही पलीकडची?
ही दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदा खाली होणार आहे.
30 लिटर पिळलेली.
30 लिटर.
हा.
बर, दुधाची गॅरंटी देणार?
हो.
बर. हिची काय किंमत आहे?
तिचं 1.25 म्हणतो.
फायनल?
1.10ला द्यायची.
1.10ला हिची फायनल किंमत होणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता. ही किती वंदा आहे?
ही तिसऱ्यांदा आहे. हट.
तिसऱ्यांदा.
हट.
हिच काय सांगताय?
तिचं 85.
85. फायनल काय होतील ही?
ही 70ला द्यायची फायनल.
70. बघा, चारी पण गाई टॉप क्वालिटीच्या आहेत त्यांच्याकडे. ज्या कोणी शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मोबाईल नंबर दिलेला आहे. आता आपण शिंगटी गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. कासाला चांगली आहे. आता आपण माहिती विचारून घेऊ. दाताला कशी?
दाताला सहा दात आहे.
दाताला साधा. कितव्यांदा खाली होणार आहे?
हा.
कितव्यांदा खाली होणार आहे?
आता दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती दिवस अवकाश येईल?
अजून 15 दिवस अवकाश आहे.
15 दिवस. काय सांगता याची किंमत?
हे सांगायला 60,000 रुपये.
बर, फायनल किती होतील?
फायनल 50,000.
मालक म्हणजे 50 फायनल झाली तर देणार. बघा, जे आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपण त्यांचं नाव आणि नंबर घेऊया. नाव काय तुमचं?
लखन जगताप.
लखन जगताप. राहणार?
फलटण साखरवाडी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9970.
9970.
71.
71.
6465.
6465. बघा, प्रत्येक रविवारी असता का तुम्ही?
हां, प्रत्येक रविवारी असतो.
बघा, अशा गाई जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
हां.
ही सुद्धा गाय शिंगटे आहे बघा. कासला सुद्धा चांगली आहे. किती दिवस अवकाश येईल?
तिला 10 दिवस अवकाश आहे.
10 दिवस. कितव्यांदा खाली होणार आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. एकाच मालकाच्या हे दोन्ही पण गाय आहेत. आता आपण ही शिंगटी गाय कव्हर करतोय.
कितव्यांदा खाली होणार? कितव्यांदा? तिसऱ्यांदा. दुसऱ्या वेताला किती पिळली?
त्याला 14-14 लिटर 14-12, 14-12.
14-12 लिटर पिळलेले आहे म्हणतात मालक. दाताला कसे?
दाताला सायदा.
दाताला सायदात. काय किंमत सांगता येईल? 1 लाख. फायनल कितीपर्यंत होती?
95, 90.
90-95 पर्यंत होतील म्हणते. गाव कोणतं आहे तुमचं? कडलास. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7517.
किती?
7517.
7517.
26.
26.
28.
28.
08.
08. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आता आपण ही पहिला रूट टॉप याच्या क्वालिटीची पाडी आता आपण कव्हर करणार आहोत. का सुद्धा चांगली सोडलेली आहे, बस बघू शकता. मालकाकडून माहिती विचारून घेऊया. किती दिवस अवकाश येईल?
8 दिवस.
8 दिवस. दाताला कसे?
चार दात.
दाताला चार दात. काय किंमत सांगता येईल?
एक दहा.
1.10. फायनल किती होतील याची?
लाखाला देऊ.
1 लाख आले तर देणार म्हणते. गाव कोणतं आहे तुमचं?
आंधळगाव.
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 बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9764642380.
9764.
64.
64.
2380.
2380. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.